नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर मळ्यातील घर या ललित गद्याचं कथन करत आहे. आमचं मळ्यातील घर 12 आकण्याचं, मधमाळी आणि पुढचा सोफा. मधमाळी ही उंच होती, त्याच्यावरती काळी नळ कौलं होती. पुढचा सोफा बैठा होता पत्र्याचा. 12 आकणी होते. मधल्या सोफ्यामध्ये 2 खणाला विटाची पडदी घालून स्वयंपाकघर केलेलं. बाकीच्या ठिकाणी मोकळी जागा होती. तिथं हॉर्न जातं हे होतं आणि मोकळी जागा. पुढचा सोफा जो होता तो मध घराच्या पेक्षा 1 फूटभर उंचीने कमी होता. तिथं पावसाळ्यामध्ये खिलारी बैल, गाभण म्हैशी आणि दुधाच्या म्हैशी बांधल्या जायच्या. असं हे घर आमचं 12 आकणी मळ्यातील उत्तरेला तोंड करून होतं. घराच्या पश्चिमेला ओघळ होती. ओघळीला घायपाचा तट होता आणि या तटामध्ये लिंबाची झाडं होती. घराच्या पुढं बरंचसं मोकळं अंगण होतं. अंगणाच्या बाजूला उकिरडा होता. घराच्या पूर्वेला औरत चौरस 1.5 खंडी खळं होतं. 1.5 खंडीचं खळं होतं. बाजूला सावलीची बाबळ होती. सावलीची औरत चौरस या बाबळीच्या खाली दगडी खुंटरून जनावरं तिथं बांधली जायची. पावसाळा सोडला तर सगळी जनावरं तिथंच असायची. मळ्यातील ही जागा ओगळीच्या अलीकडची थोडीफार मुरमाची आणि मातीची जमीन असल्यामुळं आणि मळ्यापासून उंचावर असल्यामुळं ही जागा घरासाठी निवडली होती. इथून ओगळीच्या आत गेलं की सारा मळा दृष्टीच्या समोर यायचा, सगळा मळा दिसायचा. त्यामुळे ही जागा पसंत केली होती. खरं तर हे घर बांधताना दादा, तात्या, आई, आजी आणि आमची चुलती थोरली आई यांना खूप कष्ट करावं लागलं. या घराची त्यांनी फार चांगली पूर्वतयारी केली होती. 2 वर्षे अगोदर ज्योतिबाच्या डोंगरावरून दगडं आणली होती, बेलदारांच्याकडून ती गाढवावरून आणली होती अवघड वाटेतून. आणि घराच्या जिथं बांधायचं तिथं ती ढीग लावला होता. घराला पांढरी माती हवी होती. आमच्या जाखले गावातील पश्चिमेच्या गावाच्या पश्चिमेला एक पांढऱ्या मातीचं ठिकाण आहे, त्याला होडवा म्हटलं जायचं. इथून बैलगाड्यातून माती मळ्यातलं नेऊन त्या घराच्या जागी ठेवली होती. उन्हाळ्यामध्ये या पांढऱ्या मातीच्या विटा घातल्या होत्या, वाळवल्या होत्या, रचून संरक्षण करण्यासाठी पाला घालून व्यवस्थित झाकून ठेवल्या होत्या.
घराला लागणाऱ्या झाडांसाठी मळ्यातील लिंबाची झाडं काही, जांभळीची झाडं काही तोडली होती, ती कापून आणली होती. शिवाय मळ्यातील ओढ्याकाठी असणारे बेटाचे बांबू तोडले होते, त्याचे वासे तयार केले होते. सगळी तयारी झाली होती. आणि मग पुढच्या वर्षी सुगी संपल्यानंतर घराला सुरुवात केली. यासाठी गवंडी काम करण्यासाठी जे गवंडी आले होते त्या दगडाचं त्यांनी हेदर असतील, कोपरे असतील, हेही घडवून ठेवलं होतं. घराला सुरुवात झाली. 4-6 महिन्यामध्ये चौकडी लावल्या, दगडी बांधकाम झालं. घराच्या चौकडीपर्यंत दगडी बांधकाम, तिथून विटाचं बांधकाम होतं, तेही पूर्ण झालं. घरावरती कैच्या बसल्या, वासं बसलं, घराला पांजराण घातलं, सगळं तयारी झाली. आणि अचानक अचानक वळवाचा पाऊस आला. सारं घर काळजी, काय होते कुणास ठाऊक. पण पांढऱ्या भिंतीचं बांधकाम असल्यामुळं धोका एवढा मोठा नुकसान झालं नाही, धोका टळला. आता घराला कौलं आणायची होती. आमच्या गावापासून 10-12 मैल दूर वाठार नावाचं एक गाव आहे. या वाठारमध्ये कुंभार समाजाची माणसं काळ्या नळकौलाची तयारी करत आणि मग 4-6 गाड्या घेऊन त्यामध्ये पिंजरं घालून कौलं फुटणार नाहीत अशी व्यवस्था करून 4-6 गाड्यामधून नळ कौलं आणली आणि घरावरती घातली आणि घरातील माणसांनी निश्वास सोडला. घर तयार झालं. खरं त्या घरामध्ये माझा जीव फार रमायचा. आमच्या आजीचा पाय मोडल्यामुळं मळ्यातच आजी, मी, आई, दादा, बापू वस्ती करून असायचं. चुलती आणि तात्या आमचं गावातील घरात, भावंड गावातील घरात असायची. मुलं बाळं म्हणजेच आमची माझी भावंड शाळेला जायची. आई तात्या मळ्याकडे दररोज यायचे आणि संध्याकाळी परत जायचं. आम्ही मळ्यातच राहायचं जनावराच्या आणि आजीच्या देखभालीसाठी. असं रुटीन सुरू होतं. या मळ्याच्या घरामध्ये माझं बालपण गेलं. मला घर हे खूप आवडायचं, तसं आजीलाही आवडायचं, आईलाही आवडायचं. आई घराची खूप काळजी घ्यायची. मधल्या भिंतीला लागून एक असा खांब रावला होता छोट लाकडाचा आणि त्याला प्रचंड मोठा खाली डेरा ठेवून आई तिथं ताक करायची उभा राहून. मोठीच्या मोठी रवी होती, ताक ढवळायची. त्या ताकावरती बारीक चमकतेली अशी लव यायची, शाई यायची आणि नंतर हळूहळू तिचं लोणी व्हायचं. लोण्याचा गोळा हातावरती घेऊन आई झेलत राहायची. चुलीच्या निखाऱ्याला भाजलेली पापड असलेली जाडजूड भाकरीने तिला लोणी लावून, कधी कधी खरडा, कधी कधी चटणी लावून आई मुरगळून भाकरी मला द्यायची. तेवढ्या भाकरीनं पोट भरायचं, अमृताचे त्याला चव असायची. डेरा भरून ताक असायचं. हे ताक रोजगारी माणसांना वाटलं जायचं. आई घराची देखभाल फार चांगलं ठेवायची.
दररोज स्वच्छपणे लोटून काढायची. 4-8 दिवसातून आई घर सारवायची. पुन्हा घर लोटायचं काम माझ्याकडे असायचं. लोटून लोटून कमरेचा काटा ढवला व्हायचा. एवढं घर लोटताना त्रास व्हायचा. आई चुलीला 4-8 दिवसातून पोतिऱ्या द्यायची, चुलीला पुजायची, हळदी कुंकू लावायची, पदर डोक्यावरून पाया पडायची. आई याच घरात मध्ये घराच्या स्वयंपाकघराच्या उजव्या बाजूला 3 उतरंडी होत्या, गाडग्याच्या मोठ्याच्या मोठ्या. ह्या उतरंडीमध्ये बारीक सारीक खिळूक मिळूक खूप असायचं. यामध्ये बिब्बा असायचा, चटणी होती, हळकुंद होतं, सुई दोरा होता, काड्याची पेटी होती, पाशी एक साबण होता, पांढरा सोडा होता, अलसुंद होतं, नाचणं होतं, उडीद होतं, काय नव्हतं, सुट्टं पैसे होतं, सगळं त्यामध्ये असायचं. आणि आईला हे माहिती असायचं कुठल्या गाडग्यात काय आहे ते. कधी कधी मी ते उतरंडी उतरायचा, मला गोळ हवा असायचा. मग कुठल्या उतरंडीच्या कुठल्या गाडग्यात आहे गोळ मला लक्षात राहायचं नाही, म्हणून मी सगळ्यात उतरंडी उतरायचा, गोळ घ्यायचा, होते तशी उतरण रचायचा. पण क्रमवारी चुकायची, उतरण हल्ल्याचं आईच्या लक्षात यायचं. संध्याकाळी कावायची, तिथं कशाला गेलतास उतरण उतरायला, तिथं काय सोनं ठेवले? मला सुईदोरा पाहिजे होता, मी वेळ मारून न्यायचा. अशा या घरात जीव खूप रमायचा. आई पहाटेचे दळायची. आजीचा पाय म्हटल्या मग आजी जात्या पाळीला झोपलेली असायची. तिला हात लावायला आजी धडपडायची. दळण दळू लागायला मदत करायला आजीचा जीव धडपडायचा. आई नको नको म्हटली तरी आजी पुढे यायची. असू दे ग, तुझा काय जीव नव्ह का, एक दोन हेलकावाला हात लावतो म्हणायची. आणि आईला आजी मदत करायची. मग दोघीजणी ओव्या गायच्या, मला जाग यायची. मी अजून उठून जवळ जायचा, तोपर्यंत आजी थकून जायची. आजी जात्याच्या पायीला बसायची, गुडघ्यावर हात टेकून बसायची. मी आजीजवळ बसायचा किंवा आईच्या मांडीवर जाऊन डोकं ट्यायचा. आई पुन्हा ओव्या गात राहायची. कधीच झोप लागायची. या घरात आमचं बालपण गेलं. पहिला धडा असेल बेचा, बेचा धडा असेल, अवकड असेल, क ख ग घ असेल, बाराखडे असेल, हे मी तिथेच शिकलो. शब्दाचं आबाळपण या घरानं मला दिलं. या घराचं प्रत्येक गोष्ट माझ्या मनामध्ये रुंजी घालतात एवढ्या आठवणी या घरामध्ये आहे. एकदा आमच्या आजी आम्हाला सोडून गेली, त्यावेळी मी आठवीला होतो. तेव्हा घर मुकं मुकं झालं. आजीला या घराच्या पुढं कोपऱ्यावरती खळ्यावरती आंघोळ घातली, शेवटची तडकीवर घातली आणि आजी घेऊन गेली, माणसं घेऊन गेली. त्या दिवशी जनावरांनी वैरणीची काडीसुद्धा मोडली नाही. घरात सगळी माणसं असताना घर मुकं झालं होतं. असंच एकदा मुकं व्हायचा प्रसंग घरावरती आला.
तात्याने माझ्यासाठी 3 कोकराची शेळी आणली होती. त्या शेळीला काहीतरी चावलं आणि तिचा अपघाती मृत्यू झाला. 3, 7, 8 येतं तिनं 3-3 कोकरं दिली होती. घराचं घरपण दूर केलं होतं आणि शेवटी ती वारली. तात्या माझ्याजवळ आलं. मी तात्यांना मिठी मारून रडत होतो आणि तात्या मला जवळ घेऊन म्हणालं, बाळा तुझी दुधाची आई गेली. तात्याने डोक्यावरचा पटका गुडघ्यावर ठेवला आणि धाई मेकून रडत होतो. येतानाच चामाराचा रामोमामा आला होता. त्या शेळीला घेऊन जाताना रामोमामा म्हणाला, बापू या कातड्याचं काय द्यायचं सांगा की. तात्या गाईवरून म्हणाला, काय देतोस बाबा? द्यायचं तिनं खूप दिलं आत्तापातूर रगड, आता देऊन देऊन तू काय देणार आहेस मला? अरे मेल्यावर त्या शेळीच्या कात्र्याचं पैसे घ्यायला मी काही कसा भाई का? मी कुणबी आहे ना, द्यायचं झालं तर तिच्या कात्र्याची एखादी वादी दे, एखादी घुंगूर बांधून तेवढीच आठवण म्हणून ठेवतो. अशा आठवणी होत्या. किती आठवणी सांगाव्या घरातल्या. याच खळ्यावरती मळ्यातल्या घरातल्या आमच्या गावात पहिल्यांदा आडवं कुपरी इंजिन आणलं, ते विहिरीवर बसवलं. त्याची वस्ती मळ्यातच होती. याच मळ्यातल्या घरामध्ये कधी कधी दादा, तात्या आणि आमची शिराळची आत्या यायची, आजी असायची. रात्रभर ही गुज बोलत राहायची. दिवस उगावला तरी यांचं गुज संपायचं नाही, कंदिलातलं तेल संपायचं, तरी भावंड आणि माया लेकरं बोलत राहायची. मी अंथरुणात झोपलेला असायचा. जेव्हा मला जाग यायची तरीही बोलत राहायची. पुढं पुढं मला 7वी 8वीच्या वर्गात गेल्यावर कळलं, अरे दरवर्षी हेच बोलतात, यालाच गुज म्हणतात. यामुळं घर सुकावून गेलं होतं. आई घराची देखभाल ठेवायची, तशी घर वर्षातून एकदा सारवायची. दसरा जवळ आला की आई पांढऱ्या पांढऱ्या मातीच्या पोतऱ्यानं आई घरी सारवायची. आईला मदत करायला शेजारच्या वस्तीची काकू असायची. आई तिचं घर सारवायला मदत करायला जायची. सारवलेल्या घरावर चुन्याच्या टिकल्या देण्याचं काम माझ्याकडेच असायचं. किती आठवणी सांगाव्या. घर हे घरच असतं, ते काळजात घर करून बसलं होतं. पण पुढं काय झालं, अशीच वर्षे निघून गेली. आम्ही लहानाचं मोठं झालो, शिकून नोकरीला लागलो आणि मग मळ्याच्याही वाटण्या झाल्या. 2 वाटणीच्या वाटण्या 6 झाल्या, घराच्या वाटण्या 2 झाल्या. पूर्वीची बाजू आम्हाला आली, पश्चिमेच्या बाजू तात्यांना गेली. मळ्यातील वस्ती गावातल्या घरात आली आणि घर मोकळं मोकळं झालं. त्या घराला कुलूप घालण्यात आलं. मला मात्र अस्वस्थ वाटू लागलं, कशाला घराला कुलूप घातलं?
या घरामध्ये आता चोरून नेण्यासारखं राहिलं काय? त्या काळात पत्र्यावर वाळवण घालत होतो, ते ठीक होतं, राहत होतो तेव्हा घरामध्ये वस्तू होत्या. आईला तरी तवा असेल, काटवट असेल, बघून असेल, पळपूट असेल, बादली असेल, ताट असेल, तांबे असेल, उलातन असेल, जिथली वस्तू तिथल्या तिथं असायची. हातरुणाची घडी मागं पुढं केलेली सुद्धा तिला खपायची नाही. अंधारात सुद्धा हात कुठं घातला तर आईला ती वस्तू हाताला लागायची. एवढी घराची ओळख. आणि आता आता मळ्यातली वस्तू गावात आली. घर मोकळं पडलं, कुलूप घातलं, मला सहन झालं नाही. काय होतं चोरून न्यायला? फक्त अवजार. पुन्हा ट्रॅक्टरनं मशागत करू लागलो. जनावर दावणीची गेली. एक दोन जनावरं होती, एक म्हैस गाई, ती गावातल्या माझ्या कॉलेजच्या जीवनामध्ये गावाकडे आणली. काय होतं चोरून न्यायला घरात? शेतीची अवजार ती बी आता आईच्या सुनानीन आईनं त्याचं जळण केलं अवजारांचं. ठेवून तरी काय करायचं? मग या घराला बंदिस्त का करायचं? तुरुंगात कैद केलेल्या माणसासारखं याला तुरुंगवासात का ठेवायचं? मी कुलूप काढलं आणि फेकून दिलं. मला मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटलं. पुढं घराची हळूहळू दैन्यावस्था होऊ लागली. घरामध्ये जळमटे येऊ लागली. कोण राहत नसल्यामुळं त्याची कौलं आता फुटू लागली. दरवर्षी दादा शेकरायचं घराला, शेकरणी करत होतं. आता कोणच करायचं नाही. घराचा पत्रा गंजू लागला. उंदराने घुशिरीने उकीर काढला. एक दोन वेळा तिथं साप निघाला. मग मात्र मला वाईट वाटू लागलं, घर दुरुस्त केलं पाहिजे. राहून राहून मनात ती खूप आठवण राहायची, घर दुरुस्त करायला हवं, घर दुरुस्त करायला हवं. पण ते शक्यच होत नव्हतं. काय करावं कळत नव्हतं. मळ्यातील घरातील एक आठवण मात्र माझ्या मनात कायमची घर करून आहे. एक दिवशी काय झालं, दुपारी दादा माळ्यावरून खाली उतरताना मी बघितलं, ते दादा माळ्यावरती का चढलं, काय असेल तिथं? माझ्या मनात सारखी शंका येऊ लागली. कुतूहल वाटलं मला. दादा गेलं. एक दोन दिवसांनी मी संधी साधली. माणसं मळ्यात कामाला असताना मी तुळीवर हात चढण्याचा प्रयत्न केला. स्वयंपाकघराच्या दिवळीत पाय ठेवला, खुटीला हात धरला आणि वरती तुळीवरती चढून त्या भिंतीवरती काय आहे बघितलं, तर भिंतीला आतल्या बाजूला फूटभर आत खोल असा कप्पा केला होता, पोखरून चोर कप्पा केला होता. आणि त्यामध्ये हात घातल्यावर मला कंपासाच्या एवढी मोठी पेटी दिसली. ती पेटी मी बाहेर काढली आणि पेटी उलगडून बघितली तर आत 100च्या नोटा होता. एवढ्या नोटा, अरे बाप रे! दादानी चोरापासून संरक्षण व्हावं म्हणून चांगलं दडवून ठेवलीत की नोटा.
चांगली शक्कल लढवल्या, चोराच्या बापाला सुद्धा घावणार नाही. माझ्या मनात विचार आला, पण कोणतरी येईल म्हणून गडबडीने मी होती तशी पेटी तिथं ठेवली आणि खाली उतरलो, कपडे झाडली, बाहेर आलो, अंगणातून बघितलं कोण नाही याचा खात्री केली. पण ही गोष्ट कोणातरी सांगावं सारखं मनात वाटायचं, पण सांगावं तर दादा मारतील म्हणून मी गप बसलो. तशी एक दिवशी मला संधी आली. एक दिवशी आई दुपारी मळ्यात निघाली, अनवाणीच निघाली. आजी म्हणाली, रुको पायात चपल्या घाल की ग. आई काय म्हणाले, आत्या साहेब चपल्या तुटल्या त्या सांधून आणायच्या आहेत. मी तिथं होतो. मी काय म्हटलं, मग नव्या घ्यायच्या. आई म्हटली कशाने घ्यायच्या, पैसे नकोत काय, चिचूक द्यायचं आहेत. मी आईला म्हटलं, आय माळ्यावर देवळीत ढिगानं पैसे आहेत ढिगानं. तसं आई म्हटली, भाड्या तिथं कशाला गेला होतास. कानाचा गड्डा धरला आणि मला आईनं रागावली, कुणाला सांगू नकोस, त्यासनी कळलं तर पडस्तोर मारतील. मग मात्र मी कुणाला बोललो नाही, कळवळलो. तसाच एकदा मी कळवळलो होतो, मला खरू झाली त्यावेळेला. रात्रभर मी अस्वस्थ होतो. अशा 4-6 रात्री नाही, 3 आठवडा अस्वस्थ होतो. मळ्यातल्या घरानं माझं तडपडणं पाहिलं होतं. किती आठवणी सांगाव्या. आता आता घर पोरकं झालं. आजी निघून गेली तसं आपणही परतीच्या वाटेवर लागलो, हे घरालाही त्याची जाणीव झाली. मग पुढं काय झालं? पुढं दादांनाही वाटू लागलं घर दुरुस्त करावं. आई बी धडधाकट होती त्यावेळेला, सुनाच्या मत्तीने सारवान करायची, दादा घर शेकरून घ्यायचं. आता ती दोघं थकली, आम्हीही संसारात गुंतलो, पांढरपेशे झालो, सगळ्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या, सगळ्यांचीच घरं झाली, मळ्याच्या घराकडे दुर्लक्ष झालं. तरी दादा म्हणत, अरे एवढा लाखानं पैसे मिळवतायसा, त्या मळ्यातलं घर तेवढं दुरुस्त करा, कोण बी राहील, लई कष्टानं बांधलंय, नका त्या घराची अवदसा करू. माझं घर उन्हात आहे, हे राहून राहून मला संकल्पना वाईट वाटत राहते. 3 घरं बांधणाऱ्या माझ्यासारख्या माणसाला माझं बालपण ज्या घरात गेलं ते माझं घर काळजातलं घर उन्हात आहे याची खंत मला लागून राहिली होती. कोणी नाही, आपण प्रयत्न करायचा म्हणून मी ठरवलं. नाडगोणीच्या रानामध्ये प्रचंड मोठं ऐनाचं झाड पडलं होतं वादळ वाऱ्यानं, ते आणलं, वारणेला नेऊन स्वामीलमध्ये कापून आणलं, त्याचं वासं आणलं, माल वासं वर्ग कापून आणलं. माझ्या डोक्यात होतं काळी नळकवळं काढायची, तिथं वासं घालायचं, त्याच्यावरती पत्रा घालायचा आणि ह्या पत्र्यावरती पुढच्या सोफ्याच्या पत्र्यावरती तो पत्रा, लोखंडी पत्रा काढून त्याच्यावरती सिमेंटचा पत्रा घालायचा. मी विचार पक्का केला होता, कारण वानरांचा सारी कौलं फोडली होती, घराचं घर पण राहिलं नव्हतं. हा विचार मी भावंडांना बोलून दाखवला, घरच्यांना बोलून दाखवला. कोणी सहमती नाही, नकोही नाही, होई नाही. पण मी मात्र ठरवलं.
त्या तयारीला मी लागलो होतो, पण पुढं पुढं वर्षभर संसारात असाच धावपळीत निघून गेला. मुलाबाळांची लग्न, मुलाबाळांची शिक्षण, त्यांचं लग्न आणि माझा मधुमेह यात गुडपून पडलो. लाकूड असून हे घराचं दुरुस्त करणं राहून गेलं. पुन्हा माझ्या मनात विचार आला, घर कोणाचं, बांधलं कोणी, दुरुस्त करतंय कोण? कारण एका मळ्याच्या दोन वाटण्या झाल्या, दोन्हीच्या सहा वाटण्या झाल्या. घराची तीच अवस्था. एका घराच्या दोन वाटण्या झाल्या, आता सहा होतील. मग कोणत्या घराची कुठली बाजू माझी? मग मात्र प्रत्येकाला पूर्णविराम असतो, प्रत्येक गोष्टीला पूर्णविराम असतो. तसाच पूर्णविराम दिला. थांबलो मी. आणि मग वासं आणलं होतं, ते वासं कापणीच्या किमतीपेक्षा 500 रुपये कमीनं वडील भावांच्या साक्षीने मी ते वासं देऊन टाकलं. आणि घर मात्र उन्हातच राहिलं, पावसाळं झेलत राहिलं. आई थकली, दादा थकले. आणि शेवटी एक दिवशी आई मला म्हणाली, अरे मळा बघूस वाटतंय, घर बघूस वाटतंय, मळ्याकडे घेऊन चल. शेवटी आईला मी मोटरसायकल घेतली आणि मळ्याकडे निघालो. बरोबर माझी संध्या मुलगी होती. मळ्यात गेलो, आई घराजवळ थांबली, मुलगी माझी थांबली. मी ठिबकचा पाना घेऊन तिकडं बाजूला गेलो आणि आई मळ्यात गेली. सारा मळा फिरून आई वळून आली. आता मळ्यात एकही सावलीचं झाड राहिलं नव्हतं. मळ्याच्या दोन वाटण्याच्या सहा वाटण्या झाल्या होत्या. बांधही राहिला नव्हता. जाया यापुरतं वावराला बांध होता. आंबळ, लिंब, जांभळ ही आणि बेटं हे सारं संपलं होतं. देव आंबा तर कधी संपला होता. आई देव आंब्याच्या जागी गेली. तिच्या सासरवासाच्या साऱ्या आठवणी तिनं जाग्या झाल्या. तिथे आंब्याची जागा शोधत होती, पण तिथं काय होतं आता? काही नव्हतं. तिथं होता उभा ऊस, पिकाऊ जमीन झाली होती. ज्या विहिरीवर कुपर इंजिन होतं ती आता विहीर बी एका बाजून ढासळली होती. जखमांच्या आठवणी घेऊन किंवा आठवणींच्या जखमा घेऊन आई आली, घराजवळ आली. आता घराच्या भोवती उकरणा नव्हता, अंगण नव्हतं, सावलीची बाबळ नव्हती, खळं नव्हतं, सगळी जमीन झाली होती पिकाऊ जमीन. तिथं ऊसच होता. आई ऊसाची पानं बाजूला सरून घराजवळ गेली. घराची अस्थिपंजर अवस्था बघून आई गहिवरली. तिने दार ढकललं आणि आपल्या नातीला म्हटली, संध्याला, ये घरात बाळा, या घरात माझा उभा जलम गेला, हे घर होतं म्हणून माझं हे एवढं गोकुळ फुललं. ये घरात भक्कन कुबट वास आलेला. संध्या म्हणाली, नाही बाई, कसला वास येतोय बघ. ही संध्या बोलत नव्हती, ही मुलगी माझी बोलत नव्हती, माझ्या घराण्यातील तिसरी पिढी बोलत होती, बघ किती वास घाण येतोय. पण आईला नाही. आई आत घरात गेली, सारं घर फिरून बघितलं, कुठल्या जागी जातं होतं. कारण आईने मला जाताना जात्यावरचा दगडही घराकडं आणायला लावला होता. ती उद्ध्वस्त जागा, ती चुलीची जागा, त्या सासरवसाच्या जागा, आई साऱ्या जनावरांच्या जागा बघत होती. कुठं कुठली जनावरं, कुठली म्हैस कुठं बांधली, कुठं शेळी बांधली जात होती, तिची सासू आई समान असणारी माऊली कुठं बसत होती. खूप आयुष्य तिचं गेलं. पुन्हा जखमा गोंजारत आई बाहेर आली, डोळ्याला पदर लावला. मी ठिबकचा पाना घेऊन उभा होतो, एक शब्दही बोलली नाही. मी दार उघडून घे असं मलाही तिला म्हणावंसं वाटलं नाही. आई बाहेर आली, चल एवढंच म्हणाली. मोटरसायकलून आम्ही घरी आलो. घरी येईपर्यंत आई शब्द बोलली नाही. आता घराची अवस्था खूपच अस्थिपंजर झाली. पण माणसाच्या नशिबात आहे ते माणसाला मिळतं. मला घर दुरुस्त करायचं होतं, पण मला ते शक्य झालं नाही. पण घराची पाठीमागील सोफा बांधायचा राहून गेला होता. दादांना आणि तात्यांना तो बांधायचा होता, पण संसाराची वेळ मुजवता मुजवता ते शक्य झालं नाही. ती जागा तशीच होती. माझ्या नशिबानं ती जागा आणि घराची पाठभिंत ती पूर्ण पूर्व पश्चिम जमिनीची पट्टी माझ्या वाटणीला आली. मग मी ठरवलं, घर नाही निदान तर घराची पाठभिंत का मिळेना. त्या पाठभिंतीचा आधार घेऊन मी तिथं दोन खोल्या बांधल्या, छोटंसं घर बांधलं, ते माझ्या मालकीचं झालं. आता आता त्या घरामध्ये खिडकी शेजारी टेबल खुर्ची लावून मी लिहित बसतो. घराच्या आठवणी, मळमातीच राबणं आणि ही आभीर माती मला लिहायला बळ देते. मला एकच आशा मनामध्ये राहून जाते, मला जसं या घराच्या माझ्या मळ्यातील घराच्या पाठभिंतीनं आधार दिला, बळ दिलं, तसं माझ्या पुढच्या पिढीला द्यावं. जे माणसाच्या नशिबात असतं ते त्याला मिळतंच. काळ सरत होता. आता मी परतीच्या वाटेला लागलो होतो आणि घर दुरुस्त करायचं राहिलं होतं आणि घर मात्र अस्थिपंजर झालं होतं.
आता या दोन खोल्या बांधल्याचं मला आत्मिक समाधान लाभलं होतं. पुढं, पुढचं पुढं जसं घडल तसं. आता मळ्यातील घर शेवटच्या घटका मोजत आहे. घरावरील काळी नळ कौलं फुटले आहेत. त्याखालील पांझरण आणि रूपवास कुजला आहे. जागोजागी मोठीच्या मोठी छिद्र पडले आहेत. पावसाळ्यात सारं घर आसवांच्या धाराने धाय मोकलून रडत आहे. पाऊस पाण्यानं, वादळ वाऱ्यानं, उन्हानं साऱ्या भिंती अर्धवट सुटल्या आहेत. सारवण नसल्यानं उखडल्या आहेत. त्या उघड्या भिंतीवर गवत उगवलं आहे. एक दोन जागी घनेरीसारख्या वनस्पतीनेही घरं केलंय. भिंतीला कवेत घेतलंय. पुढील सोप्यावर पत्रा कधीच कवाच गंजून गेलाय, पूर्ण खराब झालाय. पत्र्याखालील वासही कुजलायत. उंदीर घुश्यानी सारं घर उकरून उकीर काढलंय. घराच्या तोळ्याने उभं काम सोडलं तर घरामध्ये काही सुस्थितीत नाही. काय आहे तो घरामध्ये आता? आज जाण्याची इच्छाच होत नाही. अशी दुर्गंधी तिथं येते. कोण्या एके काळी हे घर नांदतं होतं, आम्ही या घरात राहत होतो असं आत्ताच्या पिढीला सांगितलं तर ते त्यांना खरंही वाटणार नाही. एवढं आता ते अस्थि पंजर झालंय. घर, मळ्यातील घर. आणखी दोन चार पावसाळं कसं तरी तग धरून उभं राहील. मग मग कोसळेल. उरतील फक्त नुसत्या भिंती. त्याही काढून त्या जागी पिकाऊ जमीन येईल. संपेल घर एक दिवस घेऊन शेवटचा श्वास. आई, दादा, आजी मला सोडून गेली तसं घरी जाईल माझ्यापासून मला सोडून, पुसून आपल्या अस्तित्वाच्या साऱ्या खानाखुणा. मी त्याच वाटेवरचा प्रवासी. सर्वांच्या मागून जे जे उभं असतं ते ते कधीतरी पडतं मोडून संपतं. या जगात फक्त मातीच मागं राहते सर्वांना पुरून आणि उरून. माती आहे जगात शाश्वत, आपलं अस्तित्व राखून. त्या जागची माती, या घराच्या जागची माती पुढील पिढ्यांना सांगत जाईल राहून राहून, या इथं एक घर उभं होतं आपला डामडौल राखून. आणि हो, आणि हो, हे घर नांदतं होतं उजेड हाती घेऊन, उजेड हाती घेऊन. धन्यवाद.